जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बहिर्जी नाईक. बुवाजी, जल्दी से देखो राजा साहब को, आप ज़्यादा देर तक नहीं रुक सकते. मागून आवाज आला. तो अर्जुन सिंगचा होता. तो त्याचा सेवक धर्माचे पालन करीत होता. मी राजांच्या पलंगाजवळ गेलो. अत्यंत अदबीने राजांना आवाज दिला, राजाजी. इतका वेळ मुद्दाम माझ्याकडे न पाहिल्यासारखे राजांनी एक वार आपली मान वळवून माझ्याकडे पाहिले. त्यांची क्षीण मुद्रा पाहून माझ्या डोळ्यात टचकन पाणी आले. कक्षातील अंधाराने माझी साथ केली, नाहीतर माझ्या डोळ्यातील पाण्यासोबत माझा भेद वाहून गेला असता. राजांनी माझ्याकडे पाहिले. ओळख पटली आणि एक समाधानाचे हसू त्यांच्या चेहऱ्यावर झळकले. अर्थातच ते सुद्धा फक्त मी पाहू शकलो. मी हरदास बुवा, मूळचा पैठणचा आहे. गावोगावी फिरत राहतो. प्रत्येक नगराला एक एक वर्ष देतो. देवाच्या दयेने या वर्षी इथे थांबण्याचा योग आला. अर्थातच ही सर्व माहिती अर्जुन सिंग आणि फौलाद खानच्या पहारेकऱ्यांसाठी होती, जे इतका वेळ माझ्याकडे संशयाने नजरेने पाहत होते. तुम्ही तुमच्या बोलीभाषेत माझ्याशी बोलू शकता. काय त्रास होतो? राजाने विनंती करत मी नाडी परीक्षणासाठी त्यांचा हातात हात घेतला. भूक लागत नाही. आतून जोर भरल्यासारखा वाटतो. उठावेसे वाटत नाही. काही खावेसे वाटत नाही. मध्येच मस्तक शूळ होतो इतका की जणू काही कोणीतरी डोक्यावर घन घालीत आहे. या व्याधीने आम्हाला जखडून टाकले आहे. आता आम्हाला यातून मुक्त व्हायचे आहे. तुम्हीच काहीतरी मात्रा करा, राजे बोलत होते. राजांच्या खास लोकांच्या डोळ्यात ते ऐकून पाणी उतरले नसते तरच नवल होते. अर्जुन सिंग, बल्लूशाह यांच्यासह त्या कोठीत उपस्थित असलेले फौलाद खानाचे पहारेकरी अधिकारी सुद्धा कळवळले. राजांनी सांगितलेला आजार त्यांना समजला नाही. त्यांना समजणार सुद्धा नव्हता. तो फक्त मला समजणार होता. ज्या व्याधीने राजांना जकडले होते ती व्याधी होती औरंगजेब आणि औरंगजेबाच्या व्याधीतून राजांना मुक्त होण्यासाठी मला मात्रा शोधायची होती. म्हणजे मार्ग तयार करायचे होते. संपूर्ण नियोजन करायचे होते. तापत्या उन्हात राजे आग्र्यात दाखल झाले होते. पाऊस काळ सुरू झाला होता. त्याने जोर पकडला होता. तरीही राजे आग्र्यात कैदेत पडले होते. त्यांना एक दोन दिवस नाही तर तब्बल दोन महिने उलटले होते.
मला जे करायचे होते ते नाडी परीक्षण झाले. राजांचा आजार समजला होता. राजांना कुठेही औषध दिल्याने राजे या आजारातून मुक्त होतील हेही समजले. आता मात्रा देणे गरजेचे होते. राजांचे डोळे, ओठ, जीभ याचे परीक्षण झाले. पोटात कान लावून पाहिले. एखादा अतिशय निष्णात वैद्य जे करतो ते सर्व मला करणे भाग होते. नवे नवे त्या दिवसापर्यंत मी निष्णात वैद्य झालो होतो. सलीम, मी सलीमला आवाज दिला. सलीमने माझ्या झोळीतून एक चूर्णाचे पुडके माझ्याकडे दिले. मुळात सलीम माझ्याहून अधिक हुशार वैद्य होता. काजीबुवाचे सर्व नुखे त्याला माहीत होते. राजाजी, तुमची बिमारी मी समजलो. हा काही सरळ सोपा आजार नाही. याला जालीम मात्रा लागेल. मी शिवरायांना त्याच भाषेमध्ये बोलत होतो, त्या भाषेत ते माझ्याशी बोलत होते. ते संभाषण फक्त मी आणि राजे दोघेच समजणार होतो. इतरांसाठी ते फक्त एक रोगी आणि एक वैद्य यांचे संभाषण सुरू आहे असेच वाटणार होते. बुवा, वाटेल ते करा, परंतु आम्हाला ह्या रोगाच्या तावडीतून सुटण्याची मात्रा शोधून काढा. जरूर. मी बाजूला बसलेल्या हिरोजी फर्जंदकडे पाहिले आणि हिरोजी फर्जंद राजांचे सेवेकरी म्हणून आदबीने पुढं आला. हे चूर्ण चार चार घटिकेला थोड्या पाण्यात मिसळून राजांना पाजत राहा. पुढची मात्रा मी तयार करून परवा येईल. हिरोजीने मान डोलवली. येतो राजाजी. राजाजी, तुम्हाला एकांताची गरज आहे. काम नसताना आणि खास करून रात्रीच्या वेळी इथे कोणीही थांबू नये. राजांचे मस्तक शूळ वाढू शकतो. हे वाक्य मी अर्जुन सिंग आणि फौलाद खानच्या लोकांकडे बघून बोललो होतो. त्यांनी सुद्धा मान डोलवली. मी सर्वांना नमस्कार करून बाहेर पडायला निघालो. बुवाजी, मागून आवाज आला. मी मागे वळून पाहिले. मला वाटले राजांनी आवाज दिला असेल, परंतु ते शंभूराजे होते. शंभूराजे माझ्याकडे चालत आले. अगदी माझ्याजवळ आले. मला न्याहाळू लागले आणि अचानक त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. शंभूराजांनी मला ओळखले तर नसेल ना? बुवाजी, आमचे आबासाहेब ह्या रोगातून मुक्त होतील ना? शंभूराजांची भाषा तीच होती जी भाषा राजे बोलत होते. मी घाबरलो. शंभूराजांना मला ओळखले असेल आणि त्यांना भावना अनावर झाल्या तर मी पटकन बोलून गेलो. आपण सर्वांनी प्रयत्न केले तर राजाजी लवकर बरे होतील. शंभूराजांनी माझ्या पायांना तशीच मिठी मारली जसे ते नेहमी मारत. शंभूराजांनी मला ओळखले होते.
आइए शंभूराजे, आपके आबा साहब बिलकुल ठीक हो जाएंगे, चिंता मत करो. अर्जुन सिंगने शंभूराजांना समजावत बाजूला केले. रघुनाथ पंतांनी त्यांना आपल्या जवळ बसवले. माझा जीव भांड्यात पडला. कोणाला काही समजले नव्हते. सर्वांना नमस्कार करून मी तिथून बाहेर पडलो. खरंच औरंगजेब किती मोठा व्याधी होती, ज्या व्याधीने फक्त राजांनाच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाला जखडून टाकले होते. त्या व्याधीवरील सर्वात मोठे औषध होते शिवाजीराजे. तेच या हिंदुस्थानाला औरंगजेबाच्या जोखाड्यातून जोखडातून मुक्त करू शकत होते. हिंदुस्थानाच्या भवितव्यासाठी तुर्तास राजे ह्या व्याधीतून मुक्त होणे जिगरीचे होते. राजांना भेटून आल्यावर माझी चित्तवृत्ती विलक्षण बदलली होती. राजांच्या सुटकेचे नियोजन कसे करावे याचा विचार करून करून मलाच मस्तक सूळ होत होता. राजांची अवस्था काय होत असेल याचा विचार न केलेलाच बरा. आऊसाहेबांनी मला मोठ्या विश्वासाने राजांच्या आधी आग्र्याला पाठवले होते. राजांवर काही अवघड प्रसंग आला तर मी सांभाळून घेईल असा त्यांचा विश्वास होता. मी आऊसाहेबांना याविषयी काही कळवले नाही असे ठरवले होते, तरीही त्यांना कळलेच. महादेव आऊसाहेबांचा निरोप घेऊन माझ्याकडे आला. प्रसंग कितीही बाका असला तरी मला माझ्या लेकरांवर विश्वास आहे. कोणाच्या स्वप्नात सुद्धा येणार नाही असे कर्तब करून तुम्ही सुखरूप राजगडी परत याल. राजांना माझा निरोप दे, इकडची चिंता नसावी, इकडे सर्व काही सुस्थितीत आहे. आऊसाहेब दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आढळ विश्वासाचे मूर्तिमंत उदाहरण, साक्षात आई भवानी. खुद्द राजे आणि शंभू राजांवर इतका बिकट प्रसंग ओढवला असताना, दक्षिणेत अनेक दुश्मन उघड्या पडलेल्या स्वराज्याचे लचके तोडायला तयार असताना, पुढे काय होईल याची चिंता सर्वांना खात असताना आऊसाहेब मात्र किती निश्चयी, अढळ आणि सकारात्मक आणि ठाम उभ्या होत्या. स्वराज्यात त्यांनी काडीची सुद्धा उलाढाल होऊ दिली नव्हती. या धर्तीवर खुद्द मिर्झा राजाने औरंगजेबाला पाठवलेल्या एका पत्राच्या पत्राची दरबारात चर्चा झाली होती. मिर्झा राजाने लिहिले होते, तुम्ही शिवाजीला कैदेत ठेवा किंवा सोडून द्या, जिवंत ठेवा किंवा मारून टाका. शिवाजी दक्षिणेत असला काय आणि नसला काय, त्याने त्याच्या स्वराज्याचा असा बंदोबस्त करून ठेवलेला आहे की त्याच्या मागे सुद्धा त्याच्या स्वराज्याला काही एक फरक पडणार नाही. या पत्राचे खरे कारण होत्या आऊसाहेब. अशा माऊलीचा आशीर्वाद आणि विश्वास कधीच वाया जाऊ शकत नव्हता. आऊसाहेबांचा संदेश आला आणि अशक्य शक्य वाटू लागले. सर्व काही उजळ दिसू लागले. मिळाला मार्ग मिळाला. मनात नियोजनाची घडी घडी उकलू लागली.
डोक्यात पडलेला लक्ष्य प्रकाशात सर्व काही स्पष्ट दिसू लागले. माझी तयारी सुरू झाली. क्रमाक्रमाने एक एक बाब समोर येऊ लागली. आग्र्यात सुटल्यावर जायचे कुठे? राजगडावर? मग मार्ग कुठला? आग्रा, धोलपूर, नरवर, सिहोर, भोपाळ, हांडिया, बुऱ्हाणपूर, औरंगाबाद, पैठण, पुणे, राजगड हा मार्ग. नाही नाही, हा मार्ग शिररस्त्याचा मार्ग. या मार्गे पाठलाग झाला तर सहज पकडले जाऊ. असा मार्ग निवडावा लागेल जिकडे औरंगजेब शोधाशोध करणार नाही. औरंगजेबाच्या गुंतागुंत असलेल्या डोक्याचीही ही जंग लढावी लागणार. इथून सुटल्यावर राजगडाकडे न जाता उलट दिशेने गेले पाहिजे, मथुरा आणि पुढे जायचे ते उलट दिशेने. पुढचा मार्ग माधू शोधून काढणार. मी माधूला संदेश पाठवला, दूरचा आणि सुरक्षित मार्ग ठरवून माझ्याकडे ये. तोपर्यंत राजांचा सुटण्याचा मुहूर्त ठरणार होता. राजांसाठी एकच वेळी सर्वांना घेऊन बाहेर पडणे म्हणजे निव्वळ अशक्य. इतरांना राजांपासून वेगळे केले तरच हा कार्यभाग उरकणार होता. आणि पुढचे नियोजन करण्यासाठी राजांच्या आजूबाजूच्या पहाऱ्यांची बित्तम बातमी घेण्यासाठी तलवारीच्या पात्याहून तेज राजांच्या मेंदूतून जन्म घेणाऱ्या तेवढ्याच धारदार नियोजनाने औरंगजेबाच्या मनसुबेचे तुकडे तुकडे करण्याची मला राजांना वारंवार भेटावं लागणार होते. तशी संधी जगदंबेच्या कृपेने आम्हाला मिळाली होती. ठरल्या दिवशी मी राजांच्या आजारावरची मात्रा घेऊन राजांच्या कक्षात दाखल झालो. नित्यप्रमाणे राजे आपल्या पलंगावर पहुडले होते. मी सुद्धा त्यांचे नाडी परीक्षण केले. फरक पडला नाही. राजे क्षीण आवाजात बोलले. राजांना काय सांगायचे होते ते मी समजलो. राजाजी, यावेळी अचूक मात्रा घेऊन आलो आहे. आता हळूहळू का होईना फरक पडेल, परंतु तुम्हाला संपूर्ण एकांताची गरज आहे. त्याशिवाय ही मात्रा लागू पडायची नाही. संपूर्ण एकांतात म्हणजे संपूर्ण एकांतात. राजाने माझ्याकडे आशापूर्वक नजरेने पाहिले. माझ्या बोलण्याचा अर्थ लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही तोंडाने कमी आणि डोळ्याने अधिक बोलत होतो. आणि अजून एक, मी देवाच्या कृपेवर विश्वास ठेवणारा वैद्य आहे. जमेल तेवढा दानधर्म करा, मोहाचा त्याग करा, साधे जीवन जगा. रोग फक्त औषधाने बरा होत नाही, तर अशा इतर बाबींचा त्यावर अचूक परिणाम होतो. राजे माझा एक एक शब्द ध्यान देऊन ऐकत होते, त्याचा अर्थ लावत होते. आपल्या सेवकाने काहीतरी मार्ग शोधला आहे इतके ते नक्की समजून गेले होते. फक्त संपूर्ण एकांत.
आणि दानधर्म या दोन शब्दांचा अर्थ त्यांनी समजला तर पुढचे नियोजन सफल ठरणार होते. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.